माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. हार कुंकू घेऊन जाऊ जाऊया हाती, हार कुंकू घेऊन या जाऊया हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हार गजरे घेऊ घेऊ आईला, हार गजरे घेऊ घेऊ आईला, करू जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. सिंहासनी झळकती आई अंबाबाई, सिंहासनी झळकती आई अंबाबाई, नेसून शालू हिरवागार अंगावर चोळी, नेसून शालू हिरवागार अंगावर चोळी. सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा, सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. हाती चुडा शोभे कंकण छान, हाती चुडा शोभे कंकण छान, मनोभावे पूजा करुणी करीत ध्यान, मनोभावे पूजा करुणी करीते ध्यान. आईला हार घेऊन जाई जुईचा, आईला हार घेऊन जाई जुईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. खण नारळाची ओटी मी भरते, खण नारळाची ओटी मी भरते, मनोभावे आईची पूजा मी करते, मनोभावे आईची पूजा मी करते. सुंदर गोंधळ घालू माझ्या आईचा, सुंदर गोंधळ घालू माझ्या आईचा, करूया जय जयकार माझ्या आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. अंबा माता की जय, धनई माता की जय.